आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे रविवार आणि उद्या आहे रथसप्तमी. विशेष म्हणजे रथसप्तमी ही रविवारी आलेली आहे. रविवार हा दिवस सूर्याला समर्पित असतो आणि रथसप्तमी हा सण देखील सूर्यालाच समर्पित असतो. त्यामुळे विशेष योग उद्या जुळून आलेला आहे. तर रथसप्तमी दिवशी महिलांनी विशेष करून कुठली विशेष सेवा केली पाहिजे, कुठली कामं आपण करायची आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, रथसप्तमी म्हणजे हा सूर्याचा सण आहे किंवा सूर्यदेवांची पूजा केली जाते. आता बघा, मकर संक्रांतीला आपण सुगडे पूजन करत असतो. आता ज्यांना ज्या लेडीजना मकर संक्रांती दिवशी सुगड पूजन करता आलं नाही काही अडचणींमुळे, तर त्या उद्या रथसप्तमीला हे सुगड पूजन करू शकतात. म्हणजे सुगडे आणायचे आणि जशी तुमची पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही हे सुगड पूजन अवश्य करू शकता. त्याचबरोबर उद्या तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील ठेवू शकता. जर तुम्ही अजूनपर्यंत संक्रांतीचं हळदी कुंकू केलं नसेल तर तुम्ही उद्याच्या दिवशी अवश्य हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा ठेवू शकता. उद्या रथसप्तमी दिवशी आपल्याला तिळाचे पदार्थ हे आवर्जून करायचे आहेत आणि नैवेद्य देखील दे देवांना आपल्याला तिळाच्या पदार्थांचा दाखवायचा, म्हणजे तिळाची चिक्की म्हणा किंवा शेंगदाण्याची चिक्की, जेणेकरून आपण त्याच्यामध्ये गूळ वापरू अशा आपल्याला मिठाई तयार करायची आहे आणि असा नैवेद्य देवांना दाखवायचा आहे. आता बघा, रथसप्तमी म्हणजे सात धान्यांचं पूजन केलं जातं. कोणतेही सात धान्य तुम्ही पूजायचे आहेत देवघरामध्ये तुमच्या, तुम्ही असे सात धान्य घ्या वाटी वाटी भरून आणि त्यांचं पूजन आपल्याला उद्याच्या दिवशी करायचं असतं. त्याचबरोबर बघा, आता रथसप्तमी हा सूर्याचा सण आहे, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर उद्या तुम्ही तांब्याची सूर्याची प्रतिमा विकत जर आणली घरात तर अत्यंत ते शुभ मानलं जातं. अशी तांब्याची सूर्याची प्रतिमा आणून तिचं तुम्ही उद्या पूजन करू शकता आणि तुमच्या मुख्य दरवाजाला पूर्वेकडे तोंड करून ही प्रतिमा तुम्ही लावू शकता. त्याचबरोबर आपल्याला उद्या सगळ्यात महत्त्वाचं एक काम करायचं आहे ते म्हणजे सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. तसं तर आपण रोज सूर्याला अर्घ्य दिलं पाहिजे, पण उद्याच्या दिवशी न विसरता सर्वांनी, स्त्रियांनी, पुरुषांनी, सर्वांनी सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे. यासाठी काय करायचं, एखाद्या तांब्याच्या पात्रामध्ये तुम्हाला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद आणि तीळ घ्यायचे आहेत. या दोन गोष्टी घ्यायला विसरायचं नाही आणि अशा पाण्याने आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे.
तर उद्या आपल्याला ही जी महत्त्वाची कामं आहेत ती अजिबात विसरायची नाही आहेत आणि महिलांनी तर न विसरता ही सर्व कामं करायची आहेत. त्याचबरोबर बघा, उद्या आपल्याला गाय वासराचं विशेष पूजन करायचं आहे. तुमच्याकडे गाय वासराची मूर्ती असेल तर ती स्वच्छ करून घ्या. त्याचबरोबर हळद कुंकू वाहून, फुलं वाहून, धूप दीप दाखवून या गाय वासराचं पूजन आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आपला जो देव्हारा आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. देवांची स्वच्छता करायची आहे. देव चांगले व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आणि मुख्यपणे तुम्ही देव स्वच्छ करत असताना दह्यामध्ये थोडीशी हळद आणि कापराची पूड घालून हे देव स्वच्छ करून घ्या. जरी तुम्ही कुठलीही पावडर वापरली, जरी पितांबरी किंवा आणखीन कुठलीही वापरत असाल तरी त्यानंतर तुम्ही दह्यामध्ये हळद घालून, कापूर घालून अशा पद्धतीने देवांची पुन्हा स्वच्छता करा. आता बघा, रथसप्तमीला एक पद्धत आहे, ती म्हणजे आपण जे सुगडे पुजलेले असतात मकर संक्रांतीला, त्यातलं एक सुगडं घ्यायचं असं मातीचं, त्यामध्ये दूध घालायचं, साखर घालायची, तीळ घालायचे आणि अशा पद्धतीने आपल्या चुलीवरती किंवा गॅसवरती हे सुगडं ठेवून अशा पद्धतीने हे दूध आपल्याला उद्याच्या दिवशी उतू घालवायचं आहे. पारंपरिक पद्धतीमध्ये अशा पद्धतीने हे सुगड्यातलं जे दूध आहे ते चुलीवरती सूर्यप्रकाशामध्ये ठेवून ते उतू घालवण्याची पद्धत आहे. पण आत्ताच्या काळामध्ये ते शक्य नाही आहे. त्यामुळे आपण असं गॅसवरती हे सुगडं ठेवून हे दूध उतू घालू शकता किंवा तुम्ही एखाद्या पातेल्यामध्ये देखील अशा पद्धतीने दुधामध्ये साखर, तीळ घालून हे दूध उतू घालवायचं आहे. आता बघा, बऱ्याच महिलांना फरशी पुसत असताना त्यामध्ये हळद, खडेमीठ, गोमूत्र टाकून फरशी पुसण्याची सवय असतेच. तरी देखील जरी तुम्हाला अशी सवय नसेल तरी आपल्याला उद्या रस रथसप्तमी दिवशी फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये हळद, गोमूत्र आणि मीठ टाकून फरशी पुसायची आहे. त्याचबरोबर हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र टाका किंवा पाणी टाका आणि अशा पद्धतीने हळदीचा असा लेप तयार करून घ्यायचा आहे. आणि तुमच्या उंबरठ्याला अवश्य तुम्ही असं हळदीचं लेपन उद्याच्या दिवशी करून घ्यायचं आहे. आपल्याला रथसप्तमी दिवशी हळदीचे हे विशेष उपाय करायचे आहेत. जास्तीत जास्त आपल्याला हळदीचा वापर करून हे उपाय करायचे आहेत. बघा, तुम्ही तुम्हाला जर सवय नसेल हळदीचं लेपन करायची उंबरठ्याला तर तुम्ही एकदा फक्त करून बघा. अशा महत्त्वाच्या दिवशी तरी तुम्ही करत चला. घरामध्ये खूप आपल्या सकारात्मकता येते आणि घरातील निगेटिव्हिटी आहे ती दूर जाते. त्यामुळे आपल्याला असे काही उपाय आहेत त्या ते ज्या त्या तिथीला हे करायचे. तर उद्या हळदीचं लेपन करायला विसरायचं नाही. उंबरठ्याचं पूजन धूप दीप दाखवून आपल्याला करायचं आहे.
त्याचबरोबर तुळशीचं पूजन देखील उद्या करायचं आहे. तुळशीसमोर सकाळ संध्याकाळ उद्या तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशीला पाणी वाहत असताना किंवा अर्पण करत असताना त्यामध्ये चिमूटभर हळद आणि तीळ घालून ते पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. संध्याकाळी देखील तुळशीसमोर तुम्हाला दिवा लावायचा आहे. तुळशीची विशेष सेवा आपल्याला उद्या करायची आहे. उद्या सकाळी आपल्याला हळदीने आपल्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करा किंवा गुलाबजल, गंगाजल मिक्स करा आणि अशा आपल्याला हळदीने आपल्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. तर असे काही महत्त्वाचे उपाय आहेत ते प्रत्येक महिलेने आपल्या घरासाठी उद्या रथसप्तमी दिवशी करायचे आहेत. कारण प्रत्येक तिथीला जे ते उपाय करणं खूप पवित्र मानलं जातं आणि शुभ देखील मानलं जातं. त्यामुळे उद्या अवश्य आपल्याला अशा पद्धतीने या गोष्टी करायच्या आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल आणि उद्या कोणत्या गोष्टी रथसप्तमी दिवशी महिलांनी करायच्या आहे विशेष करून तेही सर्वांना कळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.